हॅलो.
हॅलो, हा कोण?
हा, फोन आला तर तुमचा कट झाला.
कट फोन आला. हा, तो रॉंग नंबर लागला होता.
हा, बोला की.
चुकीचा नंबर लागला होता.
हा, मीच बोलतोय.
नाही, नंबर चुकीचा लागला होता म्हटलं.
तुम्ही कोण बोलताय?
अहो, मी शिक्षक आहे. म्हटलं असं सांगतोय.
बाळू बोलतोय मी, बाळू.
असं का? हा.
तुम्ही कोण?
अहो, मी सर आहे.
तुम्ही जो नंबर दिला होता ना,
हा ना, चुकीचा लागला तो माझ्याकडून.
मग मी बरोबर लावला परत तोच.
हा ना, हा ना, लावला तुम्ही बरोबर, पण माझ्याकडून इकडनं चुकीचा लागला.
तुम्ही आता कुठून लावला तो?
मी जळगाव.
हा, बरोबर आहे की.
हा ना, पण मला तुमच्याशी कामच नाही तर काय बोलू मी?
काम आहे?
काही काम नाही ना म्हटलं. नंबर रॉंग नंबर लागला होता.
फोन का केलेला मग?
रॉंग नंबर लागला.
कोण रॉंग?
नंबर चुकीचा लागला म्हटलं, असं सांगतोय.
हा, बरोबर आहे की, बोला ना तुम्ही. मी बाळूच बोलतोय. हॅलो. हा, बाळू बोलतोय सर. कट केला काय?
हा, नाही ना, मला तुमच्याशी काम नाही आहे सर. मला हा हा
हा, मी तुम्ही सर बोलताय ना? हा, मी स्टुडंट बोलतोय. मला पप्पूने तुमचा नंबर दिलेला.
हा, पण आपलं काही परिचय नाही ना, काही नाही ना सर.
परिचय आहे?
नाही.
कोणाचा नाही? पप पप्पू बोललेला होता मला.
आपला कुठला पप्पू?
तो पास झालेला.
हा.
तुम्ही सर आहे ना?
हो.
तो पास झाला ना?
कोणता पप्पू पण?
तुम्ही त्याला पास केला तो?
नाही ना, मी ओळखत नाही.
पास झालाय तो.
नाही ना, मला काहीच माहित नाही. आता तुम्ही जो फोन लावला हा चुकीचा नंबर लावला आहे.
का बरं?
काय माहिती आता मला, काय माहिती.
पप्पूनी तर बरोबर दिलाय. तुम्ही सर आहे, तो पास झालाय.
मी ओळखत नाही ना कोणता पप्पू तर.
मग पास कसा झाला?
मला काय माहिती हो.
पप्पू तुमचा विद्यार्थी आहे?
नाही.
मग कोण आहे तो?
नाही ना हो, मी ओळखत नाही.
मला तर म्हणला पास झालोय म्हणला मी.
नाही नाही.
टीव्हीवर जाहिरात आलेली ना?
नाही, मला काहीच माहित नाही कोणता पप्पू काय कसं.
अहो, बघितलं नाही का तुम्ही जाहिरात?
कोणत्या नंबरवरती फोन केला तुम्ही?
सरांना लावायचंय मला.
त्या सरांचे नाव काय?
पप्पूचे सर आहे तुम्ही?
नाही.
तो पास झालाय ना?
नाही ना हो, मला माहित नाही ना कोणता पप्पू आहे तर.
दुसऱ्या सरांना लावला होता?
हा, दुसऱ्या सरांना लागला होता.
ते आहेत का पप्पूचे सर?
नाही, ते आमच्या शाळेचे सर होते, त्यांच्याशी बोलत होतो मी, हेड मास्तर.
तुम हेडमास्तर आहेत?
हा.